राजे न्यूज चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. सोलापूर डॉल्बी मुक्त करण्यासाठी सजग सोलापूरकरच्या वतीनं जे अभियान राबवण्यात येत आहे ते अभियानाला अभियानाला पाठिंबा म्हणून आज सोलापुरातील नामवंत सगळ्यात जुनी संस्था, जे शाळेचे नाव सोलापूरच्या इतिहासामध्ये आहे, हरी अशी शाळा हरिभाई देवकरण प्रशाला या इथे आपण आहे. आज डॉल्बी मुक्त होण्यासाठी शाळेच्या वतीनं आज खूप छान एक कार्यक्रम राबवण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांनी अशी प्रतिज्ञा घेतली की आपण डॉल्बी मुक्त सोलापूर करणारच आहोत. डॉल्बी मुक्त करण्यासाठी आज आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत. ते विद्यार्थी त्यांना काय काय त्रास होतो, कारण या शाळेच्या समोरूनच डॉल्बीचे मिरवणूक निघ निघतो. यामुळं डॉल्बीमुळं यांना अभ्यासात कुठं कुठं व्यत्यय होतो, यांना काय काय मानसिक त्रास होतो, या संदर्भात प्रत्यक्ष आपल्याला काही विद्यार्थी आपल्यासोबत बोलणार आहेत, ज्या ज्या विद्यार्थ्यांना त्या डॉल्बीमुळं खूप त्रास झालेला आहे, ते आपण त्यांच्याशी आपण त्यांचे आपण मत जाणून घेऊया.
नमस्कार, माझे नाव साक्षी आनंदराव भट. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे आणि माझ्या शाळेचे नाव हरिभाई देवकरण प्रशाला. माझी शाळा हायवे रस्त्यावर आहे आणि इथून खूप सारे मिरवणूक जातात. गणपतीची मिरवणूक, को विविध जातीचे, विविध ह्याचे मिरवणूक जातात. त्यामुळे आम्हाला अभ्यासाचा त्रास होतो. आक पूर्ण सोलापूरमध्ये जागोजागी हॉस्पिटल आहेत. हॉस्पिटलमध्ये एक ना एक रुग्ण आहे. त्या रुग्णांना त्रास होतो. काही जणांना छातीचा त्रास आहे, काही जणांना खूप सारे रोग आहेत, त्याचा त्यांना त्रास होतो. आणि आम्ही घरी असतानासुद्धा आमच्या अपार्टमेंट खालून मिरवणूक जातात. आम्हाला घरचा अभ्यास करायचा असतो, तो अभ्यास करतानासुद्धा आम्हाला खूप त्रास होतो. कान कान कानाचे पडदे दुखतात आणि खूप आमच्या घरी माझी आजी आहे, आजोबा आहेत, त्यांनासुद्धा खूप त्रास होतो. ल जे लहान बाळ असतात, ज्यांना काहीच कळत नाही, त्यांना पण खूप त्रास होत असतो. म्हणून मी म्हणते की सोलापुरात मिरवणूक वगैरे बंद असावी.
नमस्कार, मी श्रिया युवराज आरसीत. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. सोलापुरामध्ये आमची शाळा अगदी एका मोठ्या पूलच्या समोर आहे. तर त्या पूलवरून विविध मिरवणूक जात असतात आणि त्या मिरवणुकीमध्ये खूप मोठे मोठे कर्णकर्कश आवाजाचे डॉल्बी असतात. तर त्यामुळे आम्ही अभ्यास करताना आम्हाला त्याचा खूप त्रास होतो. इकडून आवाज, तिकडून आवाज, मग आम्हा मग आम्हाला अभ्यासामध्ये त्याचा डिस्टर्ब देखील होतो. लहान बाळ देखील असतात, त्यांनाही त्याचा खूप त्रास होतो. ते त्या आवाजाने घाबरतात. घराच्या खालून किंवा घराच्या समोरून डॉल्बी जात असताना घरामध्ये जर कोणी वृद्ध असेल तर त्यांना देखील हा त्रास होतो आणि त्या आवाजामुळे छाती छातीमध्ये देखील धडधड सुरू होते. त्यानंतर कानाचे रोग देखील होतात. खूप काही काही रोग त्याच्यामुळे होऊ शकतात. तर मला असं वाटतं की आपण डॉल्बी बंद केली पाहिजे आणि मिरवणूक मिरवणुकीमध्ये देखील डॉल्बी न वाजवली पाहिजे, असं मला वाटतं.
नमस्कार, माझे नाव स्वरा सचिन आवटे. मी इयत्ता सहावी एमध्ये शिकते. आम्ही शाळेत अभ्यास करताना आमच्या शाळेच्या समोरूनच डॉल्बी ऑडिओ वगैरे जातं. आम्हाला अभ्यास करायला खूप त्रास होतो. घरात पण असे घरात पण असताना बाहेरनं रस्त्यावरनं जाताना घरात लहान बाळं वगैरे असतात, त्यांना आवाजाचा खूप त्रास होतो, छातीत धडधड होते. वयस्कर लोक असतात, त्यांना पण खूप त्रास होत असतं. आप आम्हा छोट्या आमच्यासारख्या छोट्या मुलांना पण खूप त्रास होत असतं. अभ्यासात खूप अडचणी येतात. हे आवाजाने आपले कान, कानाचे आ रोगं वगैरे खूप होतात. याकरिता डॉल्बी ऑडिओ नको हे असे आम्ही म्हणतो. सोलापूर हे डॉल्बी ऑडिओ मुक्त असायला हवे असे आम्ही म्हणतो.
नमस्कार, माझे नाव मफिरा आमिर मुलानी आहे व मी सहा ए या वर्गात शिकत आहे. तर मी आज आपल्यासमोर हा मुद्दा मांडणार आहे की या डॉल्बीमुळे आम्हाला कोणता त्रास होतो. तर आमच्या घरामध्ये वृद्धस्थ माणसं असतात, त्यांना छातीत धडधड होते. या डॉल्बीमुळे, या डॉल्बीच्या लेझर लाईटमुळे आम्हाला खूप त्रास होतो. आमच्या डोळे जळजळतात, छातीत धडधड होते. या का या आवाजामुळे काही जण बहिरे पण होतात आणि काही जण झाले पण आहे. यामुळे त्यांचे आयुष्य बर्बाद होऊ शकते आणि काही जण आंधळे सुद्धा झालेले आहेत. तर यामुळे सारखी भीती वाटत असते की डॉल्बीसमोर जाऊ दे का नाही. आमच्या घराजवळ आता गणेशोत्सवाची प्रॅक्टिस चालू आहे, म्हणून लेझिमसाठी सगळेजण डॉल्बी डी जे बोलवतात. आ- मा आमच्या आमची मंडळ खूप श्रेष्ठ आहे असे दाखवतात, दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांचीच मंडळ खूप जास्त वाईट असते आणि त्यांच्याच आवाजामुळे सर्वांना खूप त्रास होत असतो. आता या लेझिमच्या प्रॅक्टिसमुळे आम्हाला घरी अभ्यास करता येत नाही. आता आमची परीक्षा चालू असताना आम्हाला खूप त्रास होतो, आम्हाला प्रश्नोत्तरं पाठ करता येत नाही. आणि या डॉल्बीमुक्त म म्हण या डॉल्बीमुक्त अभियानाला तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार, मी मारुती शहाणे, हरिभाई देवकरण प्रशालेतील पर्यवेक्षक आहे. जरी मी शाळेतील शिक्षक किंवा पर्यवेक्षक असलो तरीसुद्धा सोलापूरचा एक जागरूक नागरिक म्हणून आपल्याला काही सुचवू इच्छितो. प्रशालेमध्ये सुद्धा जे विद्यार्थी आहेत त्यांनाही आम्ही वारंवार सूचना सांगतोय की कार्यक्रम कोणताही असू द्या, वेगवेगळ्या प्रकारचे जयंती असेल किंवा मिरवणूक असतात आणि त्यावेळेला जी साऊंड सिस्टीम लावली जाते, नॉर्मल आवाज असणं, आनंद व्यक्त करण्यासाठी वापरणं हे ठीक आहे, परंतु अलीकडे जे डॉल्बीचा वापर जास्त होत आहे तर त्याचा बऱ्याचशा नागरिकांना त्रास होतोय. मला असं म्हणायचं आहे की नागरिकांना म्हणण्यापेक्षा जे वयस्कर लोक आहेत किंवा आजारी लोक आहेत किंवा अति लहान मुलं आहेत तर त्यांच्या दृष्टीनं हा डॉल्बीचा जो आवाज आहे त्याचा प्रेशर म्हणूयात किंवा आवाजाचा परिणाम हा त्यांच्या जीवाला धोका आहे. वारंवार काही दुर्घटना घडत आहेत, आवाजामुळं लोकांच्या कानाला बहिरेपणा येणं असेल किंवा छातीमध्ये धडधड होणं असेल तर असा वेगवेगळ्या प्रकारचा त्रास होतोय. मला असं वाटतंय की आनंद उत्सव साजरा नक्की करावा, त्यासाठी आवाज असावा, पण त्या आवाजाची मर्यादा राखणं किंवा डॉल्बीचा वापर टाळणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि ही जी सध्याची डॉल्बी मुक्त का कार्यकारिणी राबवली जाते किंवा डॉल्बी मुक्त आपण ठेवण्यासाठी जे प्रयत्न करतोय त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना सूचित करतो की डॉल्बी मुक्त अभियानासाठी आपण सहभागी असावं आणि ह्याला प्रेरणा द्यावी. मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.
नमस्कार, मी औदुंबर आयलू सरवोड, हरिभाई देवकरण प्रशाला या ठिकाणी पर्यवेक्षक म्हणून काम करत आहे. सजग मंचाच्या माध्यमातून डॉल्बीमुक्त हा अभियान राबवलेला आहे, ते सोलापूर शहराच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. अनेक जयंत्या, मिरवणुकामध्ये, उत्सवामध्ये डॉल्बीचा वापर केला जातो. तो अतिशय कर्कश अशा प्रकारचा आवाज असतो. त्या आवाजाचा परिणाम वयस्कर व्यक्ती, विद्यार्थी, सर्व समाजातील घटकावर तो आवाजाचा परिणाम होत असतो. त्यामुळे कर्णबधिरता, हृदयाचे विकार अशा प्रकारचे आजार होण्याचा संभव असतो आणि हा मानवी जीवनाला धोका आहे. तरी माझी सोलापुरातील सर्व तमाम बंधू भगिनी, विद्यार्थी यांना सर्व आव्हान आहे की त्यांनी डॉल्बीमुक्त अभियानामध्ये सहभागी व्हावं. आपल्या पालकांना, काकांना, नातेवाईकांना, सोलापूर शहरातील नागरिकांना आव्हान करावं आणि या डॉल्बीमुक्त अभियानामध्ये सर्वांनी सक्रिय सहभाग द्यावा अशा प्रकारची मी विनंती करतो आणि तुम्ही मला बोलण्यास सांगितलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रीमती दीपा फाटक, प्राचार्या, मुख्याध्यापिका, हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. मी प्रशालेची शिक्षिका, मुख्याध्यापिका जरी असले तरी सर्वप्रथम मी सोलापूरची नागरिक आहे. एक सोलापूरकर या नात्याने मला देखील असं मनापासून वाटतं की आपला जिल्हा, आपले शहर हे डॉल्बी मुक्त असणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये ध्वनी पर प्रदूषण, वयोवृद्ध किंवा लहान मुलांना अनेक अनेक आजार उप होत आहेत. म्हणून सर मला सर्वांचीच अशी कळकळीची मागणी आहे की सोलापूर डॉल्बी मुक्त झालेच पाहिजे. मी सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना हा संदेश देण्याचा मनापासून प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.